नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, कांदा या पिकावर मी जवळजवळ सदोतीस मिनिटाचा व्हिडिओ दिला, पण तो व्हिडिओच खूप मोठा झाला, त्याच्यामुळे ते लक्षात येत नाही. म्हणून एक शॉर्ट व्हिडिओ, एक दहा एक मिनिटाचा व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये कांदा पिकाचे बेसल डोस आणि खत फवारणी नियोजन त्याच पिकाच्या स्लाइड इकडे घेतो आणि ते म्हणजे शेतकरी वर्गाला तो सोपा जाईल. बघा, कांदा हा जवळपास भारतातील एक प्रमुख पीक आहे. त्याच्यात नाशिक जिल्हा, महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा हा कांद्या पिकामध्ये अग्रेसर आहे. त्याच्यामध्ये चांदवड, येवला, सिन्नर, कळवण, सटाणा, मालेगाव, नांदगाव ह्या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. आपल्याकडे आपल्याकडे पोळ कांदा, रांगडा कांदा आणि उन्हाळ कांदा अशा तिन्ही कांद्या म्हणजे खरीप, रब्बी आणि उन्हाळी तिन्ही हंगामामध्ये आपल्याकडे कांदा पीक घेतलं जातं. तर बघा, कांदा पिकावरती हा शॉर्ट व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्या सगळ्याच गोष्टी घेतो मी. बघा, कांदा पिकाच्या उळ्याकरता म्हणजे रोपाकरता आपण डीजे फॉर्म्युला बनवलाय, तो अठ्ठावन्न ते साठ हजार लोकांनी पाहिला जवळजवळ, तेवढे व्ह्यूज त्याला आले. तर बघा, आणि तो सक्सेस आहे, अनेक लोकांनी तो वापरला, पण त्या वापराचे देखील नियम त्याच्यात सांगितले मी. म्हणून ते कांदा पीक घो कांद्याचा रोप घोड्यावर असताना तो मारायचा होता. तर मेरिऑन प्रोफाईट आणि जर्मिनेटर खूप लोकांचे त्याच्यातून रोपं वाचले गेले. अनेक लोकांचे, लाखो लोकांनी मला फीडबॅक दिले की भाऊ ह्या फॉर्म्युल्यामुळे आमचे एवढे कांदे लागले, कोणी म्हणतं तेवढे लागले. तर बघा, तो फॉर्म्युला डीजे फॉर्म्युला म्हणून तो व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. हे झालं. आता कांदा लागवडीनंतर बेसल डोस बघा, स्क्रीनवर बघा तुम्ही. आता बेसल डोसमध्ये काय टाकायचं, मी हा व्हिडिओ देताना एक नमूद करतो या ठिकाणी की अमकाच स्प्रे द्या, अमक्याच कंपनीचं घ्या असं नाही काही. कसं असतं, आपण सर्व शेतकरी आता आपल्याला कुठल्या तरी दुकानातून कुठल्या तरी कंपनीची औषधं आणावीच लागतात, पण साधारणपणे सर्वच शेतकरी जी मल्टीनॅशनल कंपनीची जी औषधं वापरतात ती औषधं मी या ठिकाणी टाकली. म्हणजे कसं असतं ते की कुठल्या कंपनीचा आपला त्याच्याशी ह्या शेड्यूलची काही मतलब नाही, फक्त शेतकरी वर्गाकरता चांगली माहिती द्यावी हा त्या ठिकाणी हेतू आहे हा. आता बघा, ह्या ठिकाणी पूर्वी लोक सुपर फॉस्फेट टाकायचे कांद्याला लागवडीच्या आधी खा खाली आधी. आता नवीन सुपर फॉस्फेट जे आलं त्याच्यामध्ये झिंक, मॅग्नेशियम, बोरान वगैरे अन्नद्रव्य लोड करून त्यांनी ते सुपर फॉस्फेट बनवलं. तर ते ग्रो प्लस मी टाकले स्क्रीनवर बघा. आणि प्लॅन्टो किंवा दुसऱ्या प्रकारचे अजून काय तुम्हाला जे वाटेल, म्हणजे मुळी चालवण्याकरता एक तर लोक प्लॅन्टो टाकतात, जी फाईव्ह टाकतात, जी सेवन टाकतात, ब्रँड जी आर टाकतात, अनेक प्रकारचे मुळी चालवणारे त्याच्यात घटक ॲड करून ह्युमस वगैरे तर ते ह्या प्लॅन्टोमध्ये दिलं आहे मी. आणि जर हुमणीचा त्रास आहे, बऱ्याच ठिकाणी कांदे खाऊन घेते हुमणी, त्याच्याकरता जर हुमणी असेल, हुमणी म्हणजे हाबू म्हणतो आपण त्याला, तर त्या ठिकाणी फरटेरा घ्यायचा आहे. बघा स्क्रीनवर बघा आणि त्यानुसार पहिला डोस डो बेसल डोस त्या ठिकाणी तुम्ही हा टाकू शकता. आता दुसरा डोस स्क्रीनवर बघा, तुम्ही स्क्रीनवर टाकलाय मी, तर पंधरा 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 आणि वीस वीस झिरो तेरा ह्या दोन बॅग एकत्र करायच्या आणि हा डोस त्या ठिकाणी तुम्ही एकरी एक एक बॅग, म्हणजे एकरी दोन बॅग पुष्कळ होता, एक बॅग टाकली तर कमी पडते एकरी आणि दोन बॅग टाकल्या तर पुष्कळ होतो, म्हणजे जास्त चार बॅग टाकल्या तर हेवी डोस होतो आणि खतही खूप महाग झाली, त्याच्यामुळं खते घेताना व्यवस्थितच घ्यावी. आता या ठिकाणी बघा पहिला डोस तो झाला, एक तर तो टाका, नाहीतर सम्राट डी ए पी अठराशे चाळीस झिरो आणि चोवीस चोवीस झिरो असे दोन्ही एकत्र करा. स्क्रीनवर बघा तो डोस, तो टाकू शकता. आता त्या दोन डोस झाले, म्हणजे पहिल्यांदा कांद्याला नायट्रोजन फॉस्फरस लागतं म्हणून आपण ते डोस रिकमेंड केले त्या ठिकाणी, स्क्रीनवर ते बघून घ्या. आता दुसरा डोस जर टाकायचा म्हटला की ज्या काळात कांदे दीड दोन महिन्याचे होतात त्यावेळेस मात्र दहा सव्वीस सव्वीस आणि बारा बत्तीस सोळा असे पन्नास पन्नास किलोच्या दोन बॅग स्क्रीनवर टाकले तर त्या बॅग तुम्ही टाकू शकता. साधारणपणे बघा या ठिकाणी अजून एक डोस मी कॉम्बिनेशन केलंय, एक यारामिला कॉम्प्लेक्स आणि पंधरा पंधरा झिरो या दोन गोण्या एकत्र करून त्या देखील तुम्ही टाकू शकता. त्याच्यात त्याच्यानंतर बघा स्क्रीनवर बघा तुम्ही की जर तुम्हाला जर कांदे फुगवणी करता पोटॅश टाकायचं असेल तर मोलॅसिस पोटॅश म्हणून येतं, तर ते टाकू शकता. थोडक्यात कांदे तुमच्या वावरामध्ये ऑर्गॅनिक कार्बन किती आहे यानुसार तुम्ही तो कांद्याकरता बेसल डोस नियोजित करू शकतात. कांद्याला एकतर काही लोक प्रत्येक पाण्याला खत टाकतात, ते ते चुकीचं आहे. साधारणपणे कांद्याला दोन किंवा तीन डोस पुष्कळ आहे. कांदा लागवड झाल्यानंतर पंधरा दिवसांनी ते डोस टाकायचे, तर स्क्रीनवर बघून घ्या तुम्ही ते, आणि तेच दिले पाहिजे सिक्वेन्स वाईज असं काही नाही, म्हणून ते ते डोस मी स्क्रीनवरती दिलेले आहे, ते पाहून घ्या. बघा साधारणपणे मी जे सांगितले ना ते स्क्रीनवर जे दिसतंय तुम्हाला तर त्या ते खतं त्याच्यात फक्त नायट्रोजन फॉस्फरस असणारी पहिल्यांदा आणि दहा सव्वीस सव्वीस सारखी एक जड खतं ती लेट घ्या. अशा पद्धतीनं कांद्याचं एक नियोजन करा. त्यामुळे कांद्याला दहा डोस टाकले पाहिजे असंच काही नाही, कांदा एक तर दोन डोसमध्ये होतो किंवा तीन डोसमध्ये कांदा होऊन जातो, त्यामुळे ते का याचं नियोजन करा. आता आपण बघा याचं नियोजन करतोय की फवारणीचं नियोजन. आता फवारणीमध्ये कुठली औषधं द्यावी त्या ठिकाणी मी स्क्रीनवर टाकतो बघा.
आता या ठिकाणी मी सात स्प्रे देतो, तर ते सात स्प्रे दिलेच पाहिजे असं काही नाही. कदाचित तुमचे कांदे दोन स्प्रेमध्ये येऊ शकतात, कदाचित तीन स्प्रे लागेल, वातावरण खूपच खराब झालं तर चार स्प्रे लागेल आणि खूपच खराब असलं तर पाचही स्प्रे लागू शकतात. कदाचित कांदा पीक जे आहे हे साधारणपणे थंडी जर खूप पडली, थंडी जर खूप असेल तर कांद्याला जास्त स्प्रेची गरज नाही. थंडी कांद्याला सगळ्यात रामबाण इलाज औषध असेल तर थंडी. जर थंडी खूप असेल तर कांद्याला कीटकनाशकं, बुरशीनाशकं हे कमीच लागतात, म्हणजे कांदे थोडक्यात जोरात होतात. त्यामुळे मी स्क्रीनवर जे काही कॉम्बिनेशन सांगितले ते बघा, त्या मोठ्या व्हिडिओमध्ये लक्षात आले नाही ते बघून घ्या तुम्ही. तर पहिला सांगितलं आहे त्या ठिकाणी बघा, सिविक नागार्जुनाचं येतं, त्यात ट्रायसायक्लोझोल आहे आणि टॉप गन म्हणजे कॉपर आणि हमला असं एकत्र हा पहिला स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकतात. त्याच्यानंतर दुसरा स्प्रे सांगितला आहे ताकद, कॅनॉन, बायोविटा आणि पी बूस्टर असा एकत्रित स्प्रे त्या ठिकाणी देऊ शकतात. त्यानंतर तिसरा स्प्रे त्या ठिकाणी सांगितला आहे मी क्युराक्रॉन, कराटे, बायोविटा, साप आणि पी बूस्टर हा एक स्प्रे सांगितला आहे. आणि बघा चौथा स्प्रे सांगितला त्या ठिकाणी नागार्जुना सिविक आणि त्याच्यात इंडोफिल झेड अठ्ठ्याहत्तर, अल्फा गार्ड म्हणजे अल्फा मेथ्रिन, कुठली हे वरील औषधं तुम्ही त्याच कंपनीचे घेतले पाहिजे असं काही नाही, फक्त तुम्हाला समजण्याकरता ते ब्रँड टाकले मी. हे तीन औषधं एकत्र करू शकतात. तर चौथा स्प्रे सांगितला आहे मार्शल, कस्टोडिया आणि बायोविटा. त्यानंतर पुढचा स्प्रे सांगितला आहे कॅब्रिटॉप बावन्न चौतीस आणि रिजन. त्यानंतर पुढचा स्प्रे सांगितला आहे पॉलिट्रिन बावन्न चौतीस आणि हरू, त्याच्यात टेबिकोनेझोल आणि सल्फर येतं. पुढचा स्प्रे सांगितला आहे मी अँट्राकॉल, बोनस आणि पी बुस्टर. साधारणपणे हे एक सात आठ स्प्रे या ठिकाणी मी स्क्रीनवरती तुम्ही ते पाहून घ्या. मी स्क्रीनवर सगळे स्प्रे टाकले, त्याचे स्क्रीनशॉट मारा म्हणजे तुमचे ते लक्षात येईल. हे झालं खतं आणि औषधांचं नियोजन. आता बघा शेतकरी मित्रांनो, बरेच लोक काय करतात की कांदा दोन ते अडीच महिन्याचा झाला की मी स्क्रीनवरती देखील टाकलंय, एक व्हिडिओ दिलाय की कांदा मान होण्याकरता कांद्याची चक्री वळल्यानंतर साधारणपणे कांदे दोन ते अडीच महिन्याचे झाले की हा स्प्रे घ्यायचा आहे तुम्ही. याच्यात मी आता परत सुधारित थोडंसं कॉन्सन्ट्रेशन वाढवलंय, तर ते बघून घ्या. त्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्याकरता एक किलो झिरो बावन्न चौतीस घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एफ एम सी कंपनीचं लिजंड पोटॅश अठ्ठेचाळीस ग्रॅम घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अजून सी पी पी यू पाचशे मिली फोर क्लोरोफेन्युरॉन आपण म्हणतो बा द्राक्ष बागाचं, ते सी पी पी यू पाचशे मिली घ्यायचं आहे आणि सिजेंटा कंपनीचं कल्टार पन्नास मिली घ्यायचं आहे. हा स्प्रे, ह्या स्प्रेमुळं मानी जोरदार होतात, कांद्याची पात हिरवीगार होते, मानी जोरदार होतात. कल्टारमुळे रसायन उतरतं खालच्या बाजूला, वरच्या बाजूला फ्लो जात नाही. सी पी पी यूने सायटोकायनिन गटातील असल्यामुळे पेशी विभाजन त्या ठिकाणी होतं. कल्टारमुळे खालच्या बाजूला डायव्हर्ट, अन्नद्रव्यांचा डायव्हर्ट होतो. त्याच्यानंतर बावन्न चौतीसमुळे पोटॅश आणि फॉस्फरस भेटतं कांदा पोसण्याकरता. आणि एफ एम सीच्या लिजंटमध्ये नॅनो पोटॅश असल्यामुळे मायक्रो पोटॅश येते, त्वरित कांद्याची साईज होण्याकरता एकदम छान असा वरच स्क्रीनवर हा जो स्प्रे दिला आहे हा एक स्प्रे. आणि कांदे उतरण्याकरता दुसरा एक स्प्रे स्क्रीनवर बघा, तर चमत्कार. आता मॅपिकॉट क्लोराईड त्याच्यामध्ये म्हणजे लिओसिनच्याच गटातलं आहे ते, पण फार प्रभावी, त्यामुळे ते घेताना तुम्ही एकरी पाचशे मिली हाच डोस ठेवा. एकरी पाचशे मिलीच्या पुढे जायचंच नाही, नाही तर कांद्याला जास्त पिवळे पडतात आणि लूज पडतात. त्यामुळे आता कांदे तुमचे काढायला आले, शेवटचंच पाणी भरलं त्या कांद्याला, तर त्यावेळेस हा स्प्रे घ्यायचा आहे. झिरो झिरो पन्नास म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश आपण म्हणतो ना, पोटॅशियम सल्फेट, तर हे झिरो झिरो पन्नास एक किलो, झिरो झिरो पन्नास एक किलो घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये साधारणपणे चमत्कार पाचशे मिली घ्यायचं आहे आणि स्टिकर घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही बोरान ॲड करू शकता. तर हा स्प्रे त्या ठिकाणी स्क्रीनवर दिला आहे, तर हा स्प्रे कांद्यांना घ्या. आणि बघा कांद्याचं कसं असतं की कांद्याला जेव्हा ढगाळ वातावरण तयार होतं, उष्णता वाढते, त्यावेळेस मावा वाढतो. त्या काळात मी जे काही कॉम्बिनेशन वर दिलेले ते घ्या. ह्या सगळ्या नियोजन अशा पद्धतीने कांद्याचं करा. आता जर कांद्यावरती मावा जर तुम्हाला जर कंट्रोल होतच नसेल तर काही कॉम्बिनेशन त्या ठिकाणी तुम्ही करा. त्या ठिकाणी बघा पी आय कंपनीचं रॉकेट येतं, ते दोनशे लिटर पाण्याकरता तीनशे मिली रॉकेट घ्या. त्याच्यानंतर बायर कंपनीचं त्याच्यामध्ये इमिडा आणि फिप्रोनिल लिसेंटा येतं, ते चाळीस ग्रॅम घ्या आणि त्याच्यामध्ये कराटे दीडशे मिली घ्या. असे तीन एकत्रित करा आणि त्याचा स्प्रे घ्या. कुठल्याही प्रकारचा तुमचा जर मावा असेल, तुमचा याच्यामध्ये फुलकिडे थ्रिप्स असेल पोग्यामध्ये, तो कंट्रोलच होतो. म्हणजे लक्षात घ्या, लिसेंटा चाळीस ग्रॅम, कराटे दीडशे मिली आणि तीनशे मिली रॉकेट, असा रॉकेटमध्ये प्रोफेनोफॉस सायपरमिथ्रिन येतं. अशा पद्धतीने तो एकत्रित स्प्रे जास्त पद्धतीनं जर तुमचे त्या ठिकाणी मावा असेल तर कांद्याकरता हा स्प्रे या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. दुसरं असं की अनेक लोक कांद्याकरता पोषक वापरतात. जर उन्हाळ कांद्याला जर तुम्ही ॲमिनोबेस पोषक दिले तर मात्र त्या ठिकाणी त्याला डोंगळे फेकले जातात आणि कांदा हा दुबळका म्हणजे बेळा कांदा म्हणतो आपण त्याला, ते बेळा कांदा तयार होतो. त्यामुळे कांद्याला ॲमिनो ॲसिडची गरजच नाही मुळात म्हणजे. त्यामुळे कांद्याला बावन्न चौतीसचे स्प्रे, कल्टार, सी पी पी यू हे असे स्प्रे द्या. बाकी कुठल्याही ॲमिनो ॲसिडची गरज नाही. ॲमिनो ॲसिडमध्ये बा बेचाळीस प्रकारचे ॲमिनो ॲसिड असतात आणि प्रत्येक ॲमिनो ॲसिडचं कार्य वेगवेगळे. नको असलेलं ॲमिनो ॲसिड त्या ठिकाणी जातं, त्या ठिकाणी डोंगळे फेकतात, फुलोरा निघतो, अशा समस्या वाढतात. त्यामुळे कांद्याला वेगळ्या पोषक मार्ग देण्याची गरज नाही. काय तुम्हाला पाणी भरायचं ते व्यवस्थित पाण्याचं नियोजन करा, खताचं नियोजन करा आणि वरून स्प्रे झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस, लिजेंड, कल्टार, सी पी पी यू, बायोविटा हे सोडून दुसरं कांद्याला काहीच करण्याची गरज नाही. वेळोवेळी मावा कंट्रोल करीत जा फक्त. आणि हा व्हिडिओ शॉर्ट बनवला म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. धन्यवाद.